उदयनराजे भोसले म्हटलं की कितीही जेव्हा या देशामध्ये लाटा लाटा होत्या कोणाकोणाच्या, तेव्हा देखील जी सीट निघाली आणि ती निघणारच याची शाश्वती असलेली म्हणजे सातारची सीट तुमची. असं असताना हुकमी एक्का आहे उदयनराजे, मात्र गेल्या पाच वर्षामध्ये NCP मध्ये फार कुठल्या कार्यक्रमात न दिसलेले, मात्र त्याच्यानंतर आपण बघितलं शरद पवारांबरोबर स्टेजवर सगळीकडे दिसलात, कुठेतरी त्या अर्थानं वापर केला जातो या हुकमी एक्क्याचा NCP कडनं?
नाही, ह्या असं म्हणता येणार नाही, कारण की मी नेहमी माणसात असतो आणि लोकांमध्ये लोकांच्या जे काही कामं आहेत त्यांच्या त्याला मी प्राधान्य देतो.
जी
आणि जवळपास सतरा हजार कोटीचे कामं ह्या पाच वर्षाच्या काला कालावधीमध्ये मी मार्गी लावले माझ्या मतदारसंघात.
जी जी नाही, पण असं असताना या सगळ्या कामांमुळे म्हणजे जे रयतेचं प्रेम आहे तुमच्यावरती त्याच्यामुळे ही सीट येणार हे तर तुम्ही नेहमीच म्हणत असता. मात्र असं असताना माझा प्रश्न जो होता की NCP कडनं निवडणुका आल्याबरोबर कशी उदयनराजे यांची आठवण येते?
नाही, असं म्हणता येणार नाही. त्यांची म्हणजे मी त्यांना त्यांना माझी आठवण येतेच आणि माझा मी विसर कधी त्यांना पडून देत नाही.